रक्तदान एक श्रेष्ठ दान. सेंट जोसेफ महाविद्यालयामध्ये दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रक्तदान शिबिर आणि दंतचिकित्सा उपक्रम राबविण्यात आला. सदर उपक्रमामध्ये मुंबईच्या के ई एम हॉस्पिटलने मोलाचे सहकार्य केले. दंतचिकित्सेसाठी डॉक्टर झील रॉड्रिक्स या उपस्थित होत्या. सदर कार्यक्रमासाठी के ई एम हॉस्पिटलच्या डॉक्टर कविता ससाणे ह्या आवर्जून उपस्थित होत्या. त्यासोबत त्यांनी संपूर्ण शिबिर यशस्वी होण्यासाठी भरपूर मेहनत घेतली. त्याचबरोबर भुईगावचे मिल्टन डाबरे यांनी ब्लड डोनेशन कॅम्प यशस्वी होण्यासाठी खूप मोठे योगदान दिले. दंतचिकित्सा उपक्रमासाठी लायन्स क्लब आगाशी शाखेचे श्री लुईस डिमेलो यांनी महत्त्वाची कामगिरी बजावली. सदर उपक्रमाच्या सुरुवातीला प्रास्ताविक आणि पाहुण्यांचे स्वागत एन एस एस कार्यक्रम ऑफिसर डॉक्टर क्लेमेंटाईन रिबेलो यांनी केले. महाविद्यालयाच्या प्रथेप्रमाणे प्रार्थनेने पुढील कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रार्थना ही कॉलेजचे उपप्राचार्य व I Q A C समन्वय डॉक्टर सुभाष डिसोजा सर यांनी केले. प्रभारी प्राचार्या डॉक्टर कविता आल्मेडा यांनी या उपक्रमाचे महत्त्व सांगितले, तसेच रक्तदान करण्यासाठी प्रोत्साहित केले. व्यवस्थापकीय मंडळाच्या वतीने सचिव श्री अँड्रू लोपिस यांनी समाजाची बांधिलकी ज्ञानदीप मंडळ जोपासत आहे असे सांगितले. तसेच लायन्स क्लबचे सचिव श्री जो डिमेलो यांनी समाजप्रती प्रत्येक नागरिकाने आपले उत्तरदायित्व स्वीकारले तर समाज खूप चांगला प्रगती करू शकेल, आपले आरोग्य चांगले राखण्यास मदत होईल असे मत व्यक्त केले. या कार्यक्रमात विद्यार्थी आणि परिसरातील असंख्य रहिवाशांनी भाग घेत कॉलेजने उपलब्ध करून दिलेल्या सेवेचा लाभ अनेक लोकांनी यशस्वीपणे घेतला. तसेच सध्याच्या परिस्थितीत रक्ताचा पुरवठा कमी होत असल्याचे बघून अनेकांनी रक्तदान देखील केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कार्यक्रम प्रमुख डॉक्टर सौ क्लेमेंटाईन रिबेलो यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन सहाय्यक प्राध्यापक लविना डिक्रूज यांनी केले. ज्ञानदीप मंडळाचे व्यवस्थापकीय मंडळ प्रभारी प्राचार्या डॉक्टर कविता आल्मेडा, समन्वय व उपप्राचार्य डॉक्टर सुभाष डिसोजा, तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, लायन्स क्लब व के ई एम हॉस्पिटल यांचे मोलाच्या सहकार्यामुळे सदर कार्यक्रम यशस्वी झाला. शेवटी सर्वांचे प्राचार्याने आभार मानले.